तर सातारा लोकसभा मतदारसंघामधील गोडोली या मतदान केंद्रावरती त्र्याऐंशी वर्षांच्या आजींनी मतदानाचा हक्क बजावला. सोबत त्यांनी इतरांना सुद्धा मतदान केलं पाहिजे असं आवाहन केलंय आणि मतदानाचे महत्त्व सुद्धा समजावून सांगितलं. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी. बघूया.
महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्यातलं लोकसभेचं मतदान जे आहे ते आज पार पडतंय. त्यामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघ सुद्धा आहे. मी आता साताऱ्यातल्या एका अ, मतदान केंद्राच्या बाहेर आहे. खरं तर या आजी आहेत. आजींचं वय, आजी तुमचं वय किती आहे?
त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी वर्ष या आजींचं वय आहे. त्या मतदानासाठी आलेले आहेत, व्हीलचेअरवर बसून आलेले आहेत, मात्र मतदान करण्यासाठी ते आलेले आहेत. आजी, तुम्ही मतदान केलेलं आहे, इतरांना, बाकीचे जे सातारकर आहेत त्यांना काय आवाहन कराल मतदान करा?
त्यांना मतदानासाठी तयार करीन आणि त्यांना सांगितले की अमकी अमकी ह्यालाच मतदान करायचं, बाकी कुणाला नाही.
पण मतदान करणं गरजेचं आहे असं तुमचं म्हणणं
हां, नाही ते तर आहेच की, कारण मतदान हे महत्त्वाचं आहे मुळात.
आहे.
आणि पुढचं आपलं पुढ- पुढचं जे आयुष्य आहे ना, त्या मतदानामुळे आपल्याला पुढं जावं लागतं.
आता तुम्ही त्र्याऐंशी वर्षांचे आहे, म्हणजे मागे तुम्ही आतापर्यंत बऱ्याच वेळा मतदान केलं असेल. साधारण किती वेळा केलंय?
लग्नानंतर, लग्नाच्या आधीपासून मी हे मतदान करत आले आणि आत्ता सुद्धा म्हणजे मतदान करायला सुद्धा आत्ता आले.
म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा निवडणुका लागल्या प्रत्येक वेळी मतदान केलेलं.
हो हो हो.